आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. गुणी कर्म आचरावा, गुणी भक्तियोगु साधावा, अभ्यास तोही करावा, हारे गुणाचेनी. देवा त्रिगुण नष्ट करायचे म्हणता, आणि खरं तर हे सगळं गुणांनीच होतं. गुण असल्याशिवाय, रजोगुण असल्याशिवाय उत्साह नाही, सत्वगुण असल्याशिवाय भक्ती नाही, ज्ञान नाही. आणि म्हणून मारुनिया हे गुण काय सुखे होऊ आम्ही, हा अर्जुनाचा प्रश्न आहे. निश्चयात्मक हे माझं मन कल्पना अशी करत आहे, विचार असा करत आहे, गुणी कर्म आचरावे. ज्या गुणांनी कर्माचं आचरण घडतं, गुणी भक्तियोगू साधावा, ज्या गुणांनी भक्तियोग साधला जातो, अभ्यास तोही करावा, ज्या गुणांनीच ज्ञानयोगही करता येतो, हारे गुणाचे नी. आणि हे सगळं जर गुणांनी करता येत असेल, देवा तुम्ही म्हणता की गुणच समूळ नष्ट करायचे, त्रिगुण मारायचे. पुढे दासोपंत वर्णन करतात, गुण तरी आत्मश्रवण निदिध्यास आणि मनन, गुणापासाव ध्यान मनाचा जयो. गुणतरी आत्मश्रवण, आत्मविषयक ज्ञानाचं श्रवण हे केवळ गुणांच्या माध्यमातून, गुणांच्या आधाराने शक्य आहे. बरं, नुसतं श्रवणच नाही तर ही जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया दासोपंतांनी पुढे सांगितली. श्रवण, निदिध्यासन, मनन, ध्यान या प्रक्रियेसाठी गुणांच्या आधाराशिवाय हे घडणं शक्य नाही. आणि गुणांनी काय काय घडू शकतं किंवा गुणांच्या आधारे आधारानेच काय काय घडतं ते दासोपंत या ठिकाणी पुन्हा उद्घृत करतात, वर्णन करतात आहे. गुणतरी आत्मश्रवण, आत्मविषयक आत्म्याचं ज्ञान श्रवण करता येतं ते इंद्रियांच्या मार्फत, आणि इंद्रिय कुणामुळे तर गुणामुळे. निदिध्यास आणि मनन, नित्य अभ्यास, ध्यास, मनन, चिंतन या गोष्टी केवळ रजोगुणामुळे शक्य आहेत. सत्वगुणामुळे काही गोष्टी शक्य आहेत. गुणापासाव ध्यान, ध्यान ही गोष्ट सत्वगुणाची आहे. मनन, निधिध्यास, नित्य उत्साह राहण्याची गोष्ट ही रजोगुणाची आहे. गुणापासाव ध्यान मनाचा जयो, याच गुणांच्या पासून, या गुणांच्या मुळेच ध्यान लावणं, एकाग्र होऊन ध्यान करणं हे शक्य आहे. आणि या मनाच्या वरती विजय प्राप्त करणं हेही या गुणांच्यामुळे शक्य आहे. आता ते आहे सत्वगुणामुळे, कारण जी उच्छृंखलता आहे, जी चंचलता आहे, जो खळखळता उत्साह आहे, जो केव्हा अनाठाई होतो रजोगुणाचा, तेव्हा त्याला नियंत्रण नियंत्रणात आणणं हे सत्वगुणामुळे शक्य आहे. पण सत्वगुणामुळे हे जरी शक्य असलं तरी रजोगुण जर नसेलच तर तो उत्साह, कार्य प्रवणता तुमच्या ठाई असणारच नाही. आणि म्हणून या सगळ्या कृतिशीलतेशी, या सगळ्या कार्यप्रवणतेशी, या सगळ्या कर्म, ज्ञान, ध्यान, निधिध्यासन, मनन, चिंतन आणि आत्मश्रवण किंवा श्रवण, मनन, चिंतन, निधिध्यासन या सगळ्या प्रक्रियेमध्ये गुणांचाच तर आधार आहे, गुणांचंच तर अधिष्ठान आहे. आणि देवा तुम्ही असं म्हणता की त्रिगुणांचा नाश करावा, पण माझं असं म्हणणं आहे किंवा माझ्या मनात असा विचार येतोय की या गुणांच्यामुळेच हे सगळं शक्य आहे. गुणाते आत्मा कारता तेची समाधी गा अनंता, अनुभव गुणा करिता स्थिती ही गुणा.
गुणाते आत्माकारिता, आत्म आकारिता. गुणांमुळेच, गुणांच्याच माध्यमातून, गुण असल्या कारणानं आत्माकारता, आत्म्याचं आकारलेपण किंवा आत्म्याचं साकार होणं म्हणजेच सगुण असणं. हे कशाने कळतं? तर ते गुणांच्या माध्यमातून कळतं. स गुण, गुणासहित, आणि म्हणून गुणाते आत्माकारता, आत्मा आकाराला येतो आणि त्याचा प्रत्यय जेव्हा येतो तेव्हा लक्षात येतं किंवा ते कळतं की हे अनाठाई, अनावश्यक किंवा काहीही नसताना घडत नाही, तर गुणांच्या माध्यमातून ही आत्म्याची आकारता प्रत्ययाला येते. म्हणून दासोपंत वर्णन करतात, गुणाते आत्माकारता, गुणांमुळे आत्म्याचं आकारत्व प्रत्ययाला येतं, लक्षात येतं, समजतं, जाणीव होते, त्याचं ज्ञान होतं. तेची समाधी गा अनंता. समाधी अवस्थेमध्ये जरी निर्गुणाचा बोध घेण्याचा प्रत्यय आपण करत असू, प्रयत्न करत असू, तरी सुद्धा हे अनंत, आता समाधीच्या उल्लेख आल्यानंतर, समाधीचा उल्लेख आल्यानंतर दासोपंतांनी जे नामाभिधान वापरले ते मोठं तर्कशुद्ध आहे, ज्ञानाधिष्ठित आहे किंवा विद्येचा उपयोजन, भाषा कौशल्याचं उपयोजन. नुसतं भाषा कौशल्य असून चालत नाही, भाषा प्रभू शब्दप्रभू असून चालत नाही. योग्य ठिकाणी योग्य शब्दांचा अगदी यथार्थ वापर जेव्हा केला जातो तेव्हा त्याला आपण विद्येचा योग्य अशा प्रकारचं उपयोजन असं म्हणतो, भाषेचं उपयोजन म्हणतो, भाषा कौशल्याचा चांगला, ज्याला मराठीत मुलांच्या शब्दात सांगायचं झालं तरुण पिढीच्या तर ॲप्लिकेशन असं म्हणता येईल. दासोपंतांनी इथे शब्द वापरलाय, तेची समाधी गा अनंता. अनंत, इन्फिनिटी.
जे किती आहे, अमर्याद आहे, याचा थांग लागत नाही. ते किती खोल आहे, किती व्यापक आहे, किती रुंद आहे, किती लांब आहे, त्याचं क्षेत्रफळ काय, त्याचं घनफळ काय, त्याची खोली काहीही समजत नाही. इतकं मोठं प्रचंड, त्याला आपण अनंत असं म्हणतो. भौतिकशास्त्राच्या भाषेत, गणिताच्या भाषेत it's called infinity. He infinity शोधायला जीव जातो. ही इन्फिनिटी म्हणजे आत्मा आहे. आणि या इन्फिनिटीच्या शोधामध्ये शास्त्र त्याला समाधी लावायला सांगतं आणि तेची समाधी गा अनंता. तू गूढ आहेस, अद्भुत आहेस, अमर्याद आहेस, अनंत आहेस. आणि अशा तुला शोधण्यासाठी मी जेव्हा समाधी अवस्थेमध्ये जावं किंवा जातो तेव्हा ते गुण असल्याशिवाय मला साधत नाही आणि म्हणून तेही गुणांच्या आधारावर आहे. अनुभव गुणाकरिता स्थिती ही गुणा. अनुभव गुणांकरिता, गुणांच्याच आधाराने, गुणांच्याच मुळे त्या प्रत्यक्ष परमेश्वराची सृष्टीची अनुभूती येते. आणि म्हणून ते जर गुण नसतील तर कुठल्याही प्रकारचा अनुभव तुमच्या पदरात पडणार नाही. तुम्हाला रज, तम, सत्व या गुणांनी तुम्ही बनलेला आहात, तुमची प्रकृती आहे आणि म्हणूनच तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे. जर हा अनुभव घ्यायचा असेल, यायचा असेल तर या तीन गुणांची नितांत गरज आहे, कारण ते प्रकृतीचे गुण आहेत आणि प्रकृती प्रत्ययाला येते हे गुणांच्या शिवाय येत नाही. आणि म्हणून हा जो सगळा अनुभव आहे, जो अद्भुतातला आहे, जो गूढ आहे आणि जो वास्तवातला आहे, भौतिक आहे, जो अलौकिक आहे आणि लौकिक आहे, अशा सगळ्या अनुभवांच्यासाठी, या सगळ्या अनुभूतींच्यासाठी तीन गुणांची गरज आहेच. आता अर्जुन सांगतोय की देवा, तुम्ही गुण नष्ट करायला सांगत होता, मला असं म्हणायचंय की हे गुण किती आवश्यक आहेत आणि गुणांशिवाय प्रकृती नाही, जीवच नाही. आणि आता त्याचं प्रतिपादन हे सुरू आहे. स्थिती ही गुणा, जी जीवाची स्थिती आहे ती स्थिती अनुभव तो लौकिक अलौकिक या सगळ्या अंगाने विचार केला तर देवा या गुणांच्याच माध्यमातून हे सगळं घडतं, मग गुण कसे समूळ नष्ट करावे हा प्रश्न, ही शंका अर्जुनाच्या मनामध्ये उपस्थित झालेली. आता पुढे आणखीन गुण सगुण निर्गुण याच्याबद्दल अर्जुनाच्या मनातले विचार दासोपंतांच्या शब्दात काय आहेत उद्या बघूया. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.